उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे. या योजनेमुळे आता महिलांना पंधराशे रुपये दर महिन्याला खात्यात जमा होणार आहेत. या योजनेचा लाभ एकवीस ते साठ वयोगटातील महिलांना होणार आहे. या योजनेबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. योजनेचा लाभ कोण कोण घेऊ शकतो ते आपण बघूयात. महाराष्ट्रातील राज्यात महिलांच्या पन्नासपेक्षा जास्त तसेच राज्यातील श्रमबळ पाहणीनुसार पुरुषांची रोजगाराची टक्केवारी ही एकोणसाठ टक्के व स्त्रियांची टक्केवारी अठ्ठावीस पॉईंट सत्तर टक्के इतकी आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेता महिलांच्या आर्थिक आरोग्य परिस्थितीमध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. महिलांना आरोग्य व पोषण यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यात विविध योजना राबवण्यात येत आहेत. महिलांचा श्रम सहभाग पुरुषांच्या तुलनेत कमी असतो, त्यामुळे त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर परिणाम होतो. म्हणून ही परिस्थिती लक्षात घेऊन राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य व पोषणासाठी सुधार करणे, कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याचा प्रस्ताव देखील करण्यात आला आहे. या योजनेचा उद्देश असा आहे की राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून देणं, त्यांना रोजगार निर्मिती करून देणं, त्यांची आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना मुलींना सशक्तीकरण चालना मिळणे व महिला व त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषणाची स्थिती सुधारणे ही या योजनेचा उद्देश आहे. या योजनेचं स्वरूप कसे असणार ते बघूयात. तर या योजनेचं स्वरूप, ज्या महिला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतर सक्षम बँक खात्यात दरमहा पंधराशे रुपये थेट जमा होणार आहेत, त्याचे राज्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे पंधराशेपेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. योजनेचे लाभार्थी हे एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परिपक्व आणि निर्धारित महिलांना देण्यात येणार आहे. यामध्ये कोण कोण पात्र असणार ते आपण बघूया. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परिपक्व आणि निर्धार महिला असायला हवी. किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण, कमाल वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत आणि सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. नसेल तर तुम्ही बँक खातं ओपन करून घ्या. लाभार्थी कुटुंबाचे आर्थिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. जर ना जास्त असेल तर तुम्ही अपात्र ठरणार आहात. आपण बघूया यात अपात्र कोण कोण असणार आहे जो या लाभ घेऊ शकत नाही.
याच्यामध्ये कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक असेल, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले स्वयंसेवी कामगार कर्मचारी पात्र ठरणार नाहीत. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे पंधराशेपेक्षा जास्त लाभ घेतला असेल किंवा ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार असेल, ज्यांच्या कुटुंबामध्ये सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष सदस्य आहेत ते याचे लाभ घेऊ शकत नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन असेल तेही हे कुठ हे लाभ घेऊ शकत नाहीत. ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर सोडून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत असेल ते अपात्र ठरणार आहेत. म्हणून सुधारणा करण्याची आवश्यकता असल्याने योजना नियोजन विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यता दिलेली. आता आपण बघूया या योजनेचा लाभ मिळण्याकरिता कागदपत्रे काय काय आवश्यक आहेत. या योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्यांचा आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवासन प्रमाणपत्र, राज्यातील जन्म दाखला, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला अडीच लाखापर्यंत असणे अनिवार्य आहे. बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स प्रत काढायची आहे. पासपोर्ट आकाराचा फोटो हवा, रेशन कार्ड हवं, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्यावर हमीपत्र हवं. या लोकांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थींची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाण प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्यांचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. सक्षम ज्या महिलेला आपला अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची सुविधा करण्यात आलेली आहे. आपल्याला याचा अर्ज कधी भरायचा आहे ते आपण बघूयात. याचा अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात एक जुलै दोन हजार चोवीसपासून होणार आहे. पंधरा जुलै अर्ज प्राप्त करण्याचे शेवटचं दिनांक हे पंधरा जुलै. तात्पुरती यादी ही प्रकाशन होणार आहे सोळा जुलैला आणि तात्पुरत्या यादीवर तक्रार असेल, काही तुमचं असेल कालावधी तक्रार असेल ते सोळा जुलै ते वीस जुलैपर्यंत होईल दोन हजार चोवीसमध्ये. हरकतीचे निराकरण करण्याची कालावधी ही एकवीस जुलै ते तीस जुलै असेल. अंतिम यादी प्रकाशन हे एक ऑगस्ट होणार आहे आणि लाभार्थ्यांचे बँकमध्ये ए ई के वाय सी करणे हे दहा ऑगस्टला होईल आणि लाभार्थी निधी हस्तांतर हे प चौदा ऑगस्टला होणार आणि त्यानंतर महिन्यात देय दिनांक ही प्रत्येक महिन्याच्या पहिना पहिल्या प्रत्येक महिलेच्या पंधरा तारखेला स्टार्ट होईल, सुरुवात होईल. म्हणून या मोहिमेचा लाभ तुम्ही नक्की घ्या आणि सगळ्या महिलांनी, जवळपास ग्रामीण भागात असलेल्या महिलांनी किंवा जे शहरी भागात राहतात त्यांनी, जे आहेत अपात्र आहेत त्यांनी हा फॉर्म नक्की भरून घ्या. जवळपास भरपूर शाखा आहेत, जसे.